तुम्हाला माहीत आहे देवलोकातील विश्वकर्मा यांना वानर होण्याचा शाप ऋषी अर्तिकध्वज यांनी का दिला असेल? देव विश्वकर्मा यांची एक रूपसुंदर कन्या होती, देवी चित्रांगना. पृथ्वीलोकातील पराक्रमी राजा सुव्रत यांच्या गुणांवर ती मोहित झाली आणि दोघांमध्ये पवित्र प्रेम निर्माण झाले. पण हे प्रेम देव विश्वकर्मांच्या इच्छेविरुद्ध होते. चित्रांगना पित्याची परवानगी न घेता सुव्रताशी विवाह करणार असल्याचे कळल्यावर रागाच्या भरात विश्वकर्मांनी तिला भयंकर शाप दिला, तुझ्या लग्नमंडपातच तुझ्या पतीचा मृत्यू होईल. शाप फळाला आला. विवाहमंडपात राजा सुव्रत अचानक मृतावस्थेत कोसळले. दुखी चित्रांगना वेड्यासारखी रडत नदीकाठी धावली आणि त्या दुखात ती नदीच्या प्रवाहात वाहून गेली. त्याच वेळी नदीकिनारी ऋषी अर्तिकध्वज तपश्चर्या करत होते. चित्रांगना त्यांना भेटली आणि तिने संपूर्ण हकीकत सांगितली: प्रेम, शाप आणि पतीचे निधन. ऋषींना तिचे दुःख सहन झाले नाही. तेव्हा ऋषी अर्तिकध्वजांनी देव विश्वकर्मांना शाप दिला, जे प्रेमाला स्वीकारत नाही तोच वानर रूप धारण करील. ऋषींचा शाप सत्य ठरला आणि देव विश्वकर्मांना काही काळ वानर.